लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा प्रचार काही तास शिल्लक आहे आणि त्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, सगळेच जण प्रचारामध्ये गुंतल्याचं पाहायला मिळतंय. काही तास शिल्लक आहेत आणि त्या अगोदर प्रचार काय सुरू आहे जाणून घेऊया. कशा पद्धतीचा प्रचार आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढताना पाहायला मिळतोय.
या तांदुळजा जिल्हा परिषद गटामध्ये तांदुळजा पंचायत समिती आणि गादवड पंचायत समिती ह्या दोन्ही ठिकाणी आम्ही लढतोय. जिल्हा परिषदचे आमचे उमेदवार बख्तावर बागवान म्हणून आहेत आणि लक्ष्मीबाई कदम म्हणून ही आमची तांदुळजा गणामधून उमेदवार आहे. अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आम्हाला. आम्ही आमच्या गणात आमच्या या गटामध्ये फिरल्यानंतर नागरिकांचा फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. पक्षावर विश्वास दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने आम्हाला निश्चितच यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना जे आहे ते महानगरपालिकेत पाहायला मिळाला आणि या निवडणुकांमध्ये तो ट्रेंड दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं प्रचारामध्ये जाते लोकांमध्ये आणि काय मुद्दे घेऊन जात आहेत?
आम्ही कामाचा माणूस, आमचा नेते आमच्या कामाचे माणूस होते, त्याच पद्धतीने आम्हालाही पक्षाने जी उमेदवारी दिली आहे ते सर्व आम्ही पक्ष संघटनेत काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही ह्या परिसरामध्ये अनेक सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही काम केलेलं आहे. त्या अनुषंगाने लोकांनी आम्हाला ते अपील करतील, आमचं आम्ही जे म्हणणं त्यांच्यासमोर मांडतोय या अनुषंगाने आम्हाला निश्चित असं वाटतं की आम्हाला म्हणजे आम्ही विजयी होऊ.
कुठले मुद्दे आहेत पण या निवडणुकीमध्ये महत्वाचे कुठले मुद्दे आहेत?
खूप आता हा जो आपला आमचा जो परिसर आहे हा पूर्ण शुगर बेल्ट परिसर आहे. खूप ऊस उत्पादक शेतकरी ह्या परिसरामध्ये आहे. परंतु आपण तुम्ही लातूरपासून आला असाल तर रस्त्याची काय अवस्था आहे पहा ना. आणि इथं विजेचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर प्रश्न आहे. म्हणजे वीज ही रात्री बेरात्री वीज मिळते. त्या अनुषंगाने आम्ही जो आमचा जाहीरनामा तयार केलेला आहे या जाहीरनाम्यामध्ये प्रमुख म्हणजे युवक, शेतकरी, महिला, वृद्ध आणि दिव्यांग बांधव यांच्यासाठी प्रमुख 5 मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक पुढे घेऊन जात आहोत.
पण तुम्हाला वाटतंय का की या मुद्द्यांवरती ही निवडणूक होईल? अनेक आरोप प्रत्यारोपातच अनेक नेते व्यस्त असल्याचं पाहायला मिळाले.
नाही नाही, आम्ही निश्चितच आम्ही इथं फक्त आम्ही ह्याच्यावर बसून बोलत नाही. आम्ही ह्या दरम्यान प्रचाराच्या काळामध्ये आम्ही प्रत्येक दारात गेलोय, तर प्रत्येक उंबऱ्यापर्यंत गेलोय, आम्ही त्यांचे प्रश्न समजून घेतले. या अनुषंगाने आम्हाला वाटतं की ह्या गोष्टी लोकांना ही त्यांचे प्रश्न आहेत आणि त्याच्यावरच काम करणं फार आवश्यक आहे.
भाजप काँग्रेस दोघंही सत्तेचा दावा करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं या ठिकाणी पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद भूमिका काय असणार राष्ट्रवादी?
राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका सदैव आम्ही जनतेसाठी पुढं असतो. सामाजिक समतोल आमच्या पक्षाने कायम ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने लोकांनी आम्हाला ॲक्सेप्ट केलेलं आहे. निश्चितच तुम्हाला परिवर्तन दिसेल.
कशा पद्धतीनं बघता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे ती ताकदीनं जी आहे मैदानात उतरली, मात्र भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना इथं पाहायला मिळतोय.
नाही, मुळात असं झालंय, इथले जी काही प्रस्थापित पक्ष आहेत यांनी एक मोठा बाऊ करून ठेवला आहे की आमच्याशिवाय कोणी नाही. म्हणजे भाजप झालं की काँग्रेस, काँग्रेस झालं की भाजप. परंतु निश्चितपणानं जी आमची उमेदवारी आम्ही ज्या ठिकाणी जाहीर केलेली आहे ती विकासांच्या मुद्द्यावरती आहे.
आता ज्या गोष्टी घडल्या, आता आमच्या वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इथं मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्यात महत्त्वाचा आहे तो रस्त्याचा आहे. आता आपण जर हा वाडी वाघोलीचा रस्ता जर पाहिला तर ते जणू काही दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या देशामध्ये का पाकिस्तानमध्ये असल्यासारखी त्या रस्त्याची अवस्था त्या गावाची झालेली आहे. त्या गावाला रस्ता नाही. आता मुळात जर मुद्दा मी जर म्हटलं तर आता हा जो बार्शी टेंभुर्णी हायवे आहे तो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागणीमधून झालेला हा हायवे आहे. मुरुडच्या उपजिल्हा रुग्णालयाचा आता आम्हाला संलग्न आहे, तर उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भात जी मागणी या ठिकाणी करण्यात आली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. आणि आता मुळात इथं काही बचत गटांचं काम होणं आवश्यक आहे, ते त्या प्रमाणात झालेलं नाही महिलांकडे.
कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक होते आणि कुठल्या मुद्द्यावर झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला वाटतं की इथली जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे, डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरती झाली पाहिजे. परंतु हा भरकटवून कुठंतरी भावनिकतेच्या ह्याच्यावरती किंवा धार्मिकतेच्या ह्याच्यावरती ही मुद्द्यावरती ही निवडणूक घेऊन जातात. मुळात इथले बेसिक प्रश्न, युवकांना रोजगार नाही, महिलांना इथं बचत गटाच्या माध्यमातून त्यांना स्वयंपूर्ण केलं पाहिजे, त्याच्यावरती झालं पाहिजे. दिव्यांग बांधवांसाठीचा आमचा जाहीरनामा आहे, त्याच्यात दिव्यांगासाठी काही काम नाही याच्यात झालेलं. हे सगळ्या गोष्टी होणं
शेतकऱ्यांचे कुठले मुद्दे आहेत वाटतं या निवडणुकीमध्ये आणि ते मांडतायत का हे नेते आलेले?
शेतकऱ्याचं एक तर शासनाला समजा सोयाबीनचा भाव वाढवायचा होता तर आधी हमी भाव चालू करून घेतले, सगळे शेतकऱ्याचं सोयाबीन शासनानं काढून घेतलं आणि पुन्हा सोयाबीनचे रेट वाढवले. त्याच्यात पुन्हा ब्राझीलचं सोयाबीन लातूरमध्ये खरेदी केलं आणि ती व्यापाऱ्याकडे 10 किलोची जर आपण मागणी केली ती बियाणं आम्हाला द्या तरी शासन देऊ देत नाही, कारण त्याचं उत्पन्न एकरी 40 क्विंटल निघतं या. कारण ती जर शेतकऱ्याकडे तर 40 क्विंटल जर एक उत्पादन निघालं तर ही पट्टा सुधरल आणि ह्यांच्या मागं कोणी यांच्या सतरा तुला राहणार नाही पक्षवाल्याच्या, म्हणून शेतकऱ्याला तर सुधरू देत नाही. हे सगळ्या पक्षाचे धोरण आहेत.
तर राष्ट्रवादीची काय भूमिका असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये?
राष्ट्रवादीच काय सक्षमपणाने आम्ही राष्ट्रवादी सोबत लढालेलो आहोत.
तर एकूण हे सगळं चित्र आहे. लातूरमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना असला तर तो रंगवला जातोय आणि त्यात राष्ट्रवादीचे आणि येणाऱ्या इतर पक्षांची काय भूमिका जिल्हा परिषद असणार यावरच सगळे गणित ठरणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.